कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आजचो ब्लॉग सुद्धा उशिरा चालू झालेलो आहे रात्री आणि आमचा काम तर ताच चालू आहे पॅकिंगचाच. आणि आज अक्षय तृतीया, तर सगळ्यांका अक्षय तृतीयेचे खूप खूप शुभेच्छा. आणि असं म्हणतात आजचो मुहूर्त एका काय म्हणतात आई तो 3.5 मुहूर्तांपैकी एक चांगलं मुहूर्त, चांगल्या कामांची सुरुवात करतात, वस्तू वगैरे खरेदी करतात, होय नाही? तर तसंच काहीतरी म्हटलं तरी चलात. आज आम्ही सुद्धा आपण पहिल्यांदा मसाल्यापासून सुरुवात केलो, त्यानंतर कडधान्य चालू केलो, त्याच्यासोबत एक एक वस्तू नवीन नवीन जशी समोर ना हा मिळत गेली आणि परत कोणाकोणाची रिक्वायरमेंट जसे होते ते ते वस्तू आम्ही अवेलेबल केलो आमच्याकडे. आणि आपण इकडनंच कुरिअर सेवा म्हणजे कुरिअरने पाठवतो सामान सगळीकडे. तर जसा जसा होत गेला आंब्यासाठी गेला, पण आंब्याचा आमका माहिती होता, आमका काय हँडल होणार नव्हता काय.
आणि मुळात आमका आंब्यातली काहीच माहिती.
आंब्यातली माहितीच नाही. त्याच्यामुळे चांगले आंबे जाऊ होय आणि परत कुरिअर कधी कधी लेट होतात. आमचे पण 2 दिवसात जातात, पण कधी कधी लेट होतात, त्याच्यामुळे 3-4 दिवस पण लागतात, असो विषय असा. तर आंबे खराब होऊ शकतात, कारण त्याच्यातली आपणाक काय माहिती नाही. मग आम्ही त्या विषयात काय पडाक नाही. ऑर्डर तर भरपूर होते, पण म्हटलं जाऊन दे. तर आपण आता नवीन काय चालू केलो ता तुमका दाखवतोय. मंडळी, खूप दिवसानंतर तुम्ही आज ब्लॉगमध्ये दिव्याक बघित असतालात. दिव्या जास्त तुमका दिसाक नसतला, कारण आणि ब्लॉगच जास्त जाऊक नाही काही.
ब्लॉग तर नसतं, कारण काय होता वेळच नाही तितको. दिवसभराचा पॅकिंग असतं, अख्खो दिवस पॅकिंग, दिवसभर शेतकऱ्यांकडे जावा, कडधान्य जमा करा, ह्याच्यात दिवस जाता, रात्र जाता पॅकिंग करू. सकाळी उठला का परत ते बॉक्स नेऊन द्यावा आणि रोजची कामं असत ती चालू, लोकांकडे फिरा कडधान्य गोळा करू. आणि आता अजून एक नवीन गोष्ट ॲड केलेली आधी म्हटले म्हणजे हे बघा, चांगल्या मुहूर्तावर चांगला काम.
हे बघा काजूगर. जसं की सांगले, जसं जसं म्हणजे आमच्याकडे रिक्वायरमेंट दिली की तुम्ही सांगत गेलात की ह्या अवेलेबल असा काय, तर तसे काजूसाठी जास्त आता विचारू लागली लोक, कारण सामान आमच्याकडे घेतातच, तर त्यांना एकत्र म्हणतात की काजू सुद्धा मिळून गेले तर चांगलं होईल.
जसं लोक
तर आपण
तर आजपासून एक नवीन सुरुवात. आणि अजून एक आजपासून आम्ही नवीन ॲड केलं म्हणजे काय, पिठात तांदळाचं पीठ आणि नाचणीचं पीठ. जर कोणाक तांदळाचं पीठ व्हाय असला भाकरीसाठी आणि नाचणीचं पीठ तर तुम्ही मागवू शकताय. आणि तांदूळ तर आपल्याकडे सुरे असत आणि तांदळाचं पीठ शिरवळ्यांसाठी पण वापरू
आणि म्हणजे एक तुमका सुरई तांदूळ आमच्याकडे वेगळ्या प्रकारचे असतात, ते तुमका आता दाखवतो. कारण सुरई तांदूळची ऑर्डर हा भातासाठी तुमका एकदम बेस्ट असत,
जे चांगले, कारण आम्ही स्वतः घरात वापरले आधी आणि नंतरच आम्ही तुमच्यासाठी हे केलं, सजेस्ट केलं. काय तर तुम्ही हवे तर तांदूळ म्हणजे भातासाठी तांदूळ ते वापरू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे तांदूळ आहेत. आणि एक अजून सांगायचं काय, आता कडधान्य जवळपास संपत इली, आम्ही शेतकऱ्यांकडनं आणून आणून संपवली. आणि आता कडधान्य शेवट आता महिनो मे महिनो येलो, जशी मुंबईकरा उतारतात कडधान्यांचे रेट भयंकर वाढले. तर आज मी बाजारात गेले, कारण बुधवारचं बाजार असतं, लांब लांबचे शेतकरी विकूक येतात, तर आवाक्याच्या बाहेर रेट होते. त्याच्यामुळे काय कडधान्य अजिबात घेण्याच्या ह्याच्यात नाही, कारण आम्ही घेतलो काय आणि लोकांका देतलो काय, रेट तर कायच्या कायच आहेत. तर आता आम्ही असत तो स्टॉक हळूहळू संपवून कडधान्य आता कमी करूचा विचार चाललेलो आहे, कारण शेतकऱ्यांनी म्हणजे परवडणाऱ्या रेटात दिल्यानेच नाही तर आम्ही काय करतो. ती लोक म्हणतात आम्ही बसान जर जास्त किमतीत विकतो तर तुमका कित्याक देऊची, असं चाललंय.
आणि म्हणजे कांद्याचे माळमध्ये नव्हते, त्याच्यानंतर आता परत एकदा आपल्याकडे कांद्याचे माळ थोडेसे अवेलेबल झाले आणि मुंबईचा पार्सल जाऊचा, त्याच्यासाठी तुमका माळ दाखवते.
कालच
बाबू जरा माळ दाखव.
आणि आताचे माळे आहेत ते 4 किलो तर मोजकेच होतात आता, 5-6. गावठी मिरची कोणाक हवी असली तर ती असा.
आणि तुमका काजूगर दाखवते.
हा,
आपल्याकडे दोन टाईपचे असत, व्हाईट मिक्समध्ये असत, हे बघू शकताय.
हे बघा, हे अर्धा किलोचा पॅकेट आहे.
हे बघा, हे अर्धा किलोचं पॅकेट आहे आपल्याकडे, व्हाईट मिक्स.
हे असं 200 ग्रॅमचा, आम्ही 200 ग्रॅमचीच केले बऱ्यापैकी.
हे बघा, जास्त करून 200 ग्रॅमच घेतात, त्याच्यामुळे हे बघा हे 200 ग्रॅम ही साईज असा, बिना सोललेले तुमका दाखवते.
हे सोललेले आहेत, बिना सोललेले आहेत. हे बघा,
हे बघा पॅकिंग चालू आहे आणि आज आपल्यासोबत पॅकिंग करू कोण आहे तुमका दाखवते.
ह्याची साईज थोडी मोठी आहे.
हे बघा दिव्या पालव आपल्यासोबत हा. आणि तुमका माळ उचलून दाखवते, बाबून काढल्या ना.
कांदे बघा कसले आहेत.
कांदे केवढे मोठे असत बघा.
फक्त हे काय होतं, मुंबईत पाठव कुरिअरच्या रेटानुसार परवडत नाही, कारण वजन याचं जास्त आहे.
तरी पण म्हणजे तुम्ही विचार करू शकताय, कुरिअरचो चार्जचो जर विचार केला तर पर केजी 70 रुपये बसता. म्हणजे आता जवळपास 4 किलोची माळ असा.
तरी पण मुंबई केलीच.
ही मुंबईत जाऊची ऑर्डर आहे, अजून त्यांचा कडधान्य वगैरे सामान आहे. तर तुमका वजन दाखवते, 3974, म्हणजे 4 किलोपर्यंत, म्हणजे थोडासा कमी असा.
आणि एक चांगलं वाटतं काय सगळ्यांच्या, आणि आधी सगळ्यांच्या मनापासून आभार, कारण सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आमच्याकडनं कडधान्य असू दे, कांदे असू दे, किंवा आता कोकमा चालू झालीत, तांदूळ, सुरई तांदूळ, उकडे तांदूळ सगळे बऱ्यापैकी आमच्याकडनं आता मुंबईत आम्ही पाठवतो, गोव्यात पाठवतो. एक UKवरनं कस्टमर आहेत आमचे, ते सुद्धा घेतात. तर खूप मस्त वाटतं. आणि तुम्ही सगळ्यांनी इतकं सपोर्ट केला, त्याच्यामुळे अजून एक एक वाढवची आमच्यात म्हणजे हिंमत येतात, ताकद येतात. तर त्यासाठी सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. असं सपोर्ट करीत राहा आणि करताना पण एक बरा वाटतं, काहीतरी आम्ही वेगळी सुरुवात करतो, काहीतरी करतो असा.
म्हणजे आता असं वाटतं की आयुष्यात काहीतरी करतो, नाही तर असं वाटत होता की आता वेळेची किंमत कळायला लागली, तेव्हा असं वाटत होतं की मोबाईलवरती आपण जर रेग्युलर करतो होता जो तो आपापले TV बघा, ह्या बघा, आता असं वाटणार नाही.
आणि आता म्हणजे आमचं सध्या रात्रीचा दिवस चाललेलो हा, आमका कधी सकाळी 4 वाजतात, 5 वाजतात ते पण कळत नाही. पण हा
आणि म्हणजे जसं की बोललेलं आहे, नवीन नवीन जे अवेलेबल आहेत मी अपडेट देत राहून व्हिडिओत ना. तर जसं की ते काजूगर बघितलं आपल्याकडे, हे बघा बिना सोललेले काजूगर असे असत आणि हे कोकणातले काजू असत, बाहेरचे कुठचे काजू नाही आहेत. तर अजून एक गोष्ट म्हणजे अजून एक गोष्ट ॲड झाली आहे, ती म्हणजे आगळ तर नाही आपल्याकडे, पण कोकम तुमका दाखवते.
कोकम असत
कोकमची ऑर्डर भरपूर गेलेत आमचे आणि मी व्हिडिओत लास्ट टाईम दाखवले तेवढेच, तेव्हा अवेलेबल होऊक नव्हते. तर आता आम्ही डबल पॅकिंगच करतो, त्याच्यामुळे हे बघा, हे बघा, हे बघू शकताय.
हे बघा, कारण त्याच्यात ओली होता आगळ असं बऱ्यापैकी आगळ, आणि एकदम चांगली आंबट सोलत, मी खाऊन पण बघलेली आहे.
येस. आणि म्हणजे मी व्हिडिओ दाखवल्यानंतर राहूनच नाही, आणि आले मी व्हिडिओत काय दाखवूक नाही, तर असं विषय असा. तर जशी जशी म्हणजे ज्यांका ज्यांका कळतं रीलमध्ये किंवा स्टोरी बघून ते लगेच ऑर्डर करतात, मागवतात, कारण यंदाचे नवीन कोकम जरा लेट बनतले.
अजून नाहीच.
होकच नाहीत. आणि बरेच जण लोक ज्यांचे असत ते म्हणतात की आमचे अजून तयार जाऊक नाही आणि अजून पिकाकही नाही, त्याच्यामुळे नाही. तर आता नाचणे आहोत आपल्याकडे, नाचणे आहोत, नाचण्याचं पीठ असा.
तुमका म्हणजे आता ॲडिशनल आपल्याकडे काय मिळतला तर नाचणीचा पीठ मिळतला, त्याच्यानंतर तांदळाचा पीठ गावठी, त्याच्यानंतर पोहे वगैरे तर आपल्याकडे मिळतातच, त्याच्यानंतर पिठी असा आणि काजूगर.
तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठ, पिठी असं, पोह्याची पिठी आहे. आणि तेलासाठी पण बऱ्याच जणांचा खोबरेल तेलासाठी होता, पण तो विषय कसं झाला, खोबरेल तेल आणून कसा होता, बरेच वेळा जाड सफेद होता. काय काय जणांचं कसं होतं एकदम का पाण्यासारखे तेल, आणि आमका त्याच्यातली अजिबात माहिती नाही, म्हणजे तेलाचा विषय आपलं नाही कळते, त्याच्यामुळे आम्ही काहीतरी रिस्क घेऊक नाही. तेल आणि आंबे दोन गोष्टी.
असं विषय हा. तर आता काय नाही, आता करतो पॅकिंग. काय देऊया?
आणि अजून जर कोणाकडे चांगल्या क्वालिटीचे आंबे असतील ना तर आमका सांगा, म्हणजे आम्ही तुमचा नंबर देऊ, जे कॉन्टॅक्ट येतात त्यांका सांगू काय तर अमुक माणसाचा कॉन्टॅक्ट करा तुम्ही, तुमका चांगले आंबे मिळतील. आणि विश्वासान सांगू, तर कोणाकडे चांगले आंबे असतील तर खरोखर आमका सांगा, म्हणजे जी लोकांका आंब्याची गरज, आंबे हवेत तर त्यांका चांगले मिळान जातात.
आता म्हणजे तुमका हे दाखवते, तांदूळ जे नवीन आपण ॲड केलो ते तुमका दाखवते कशा प्रकारचे असत. आणि अजून एक म्हणजे आंबोळी, त्याच्यानंतर तांदळाच्या पिठासाठी किंवा भाकरीसाठी, घावणे वगैरे त्याच्यासाठी सुद्धा एक वेगळे तांदूळ असतात, ते पण तुमका दाखवते.
भाकरीसाठी घावणे करू, हा
तांदूळ मंडळी अशा प्रकारचे असत, बघू शकता बघा,
एकदम बारीक तांदूळ आहे बघा. आणि ह्या तांदळाचं भात मी कुकरला करून पण बघितलंय, मस्त एकदम बारीक तांदूळ, म्हणजे भात सटसटीत होता, अजिबात चिकचिकीत भात होणार नाही. आणि खंयतरी गावठी तांदूळ म्हटल्यानंतर खंयतरी त्याच्यात काळो म्हणजे काळो गोटो असता, काय बोलतात कचरो नाही ह्यो, तर तो ह्यो तांदूळच आहे काळो, कारण भाताचं काहीतरी ह्या असतात केसरात भात एखादो गोटो खराब असतो तर तसं होता.
तो तांदूळच हा.
हे बघा, नाहीतर तांदूळ बघा एकदम मस्त तांदूळ होत आणि भात पण बरं जाता. जर कोणाक होय असले ना तर तुम्ही मागवू शकता. आणि बरेच वेळा कसा होता काय तर एक गोष्ट मी क्लिअर करते, काय काय तर तुम्ही रेट व्हिडिओत रेट सांगणार नाही कित्याक, तर न सांगण्याचं कारण म्हणजे विषय कसा, बरेच लोक कसे म्हणजे एक टाइमपास म्हणा चौकशी करतात फक्त, काय तुम्ही कसे देताय काय, आणि नंतर त्या गोष्टीचा काय कमेंट करत असतात, काय 5 रुपये किलो असा, 2 रुपये किलो, इतक्या स्वस्त आहेत खरंच काय मिळणार नाही. आणि शेतकऱ्यांका खायच्या गोष्टी फुकट नाहीत, कारण त्यांचे कष्ट होत त्याच्यामागे. आणि हे चर्चा होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही रेट सांगणार नाही, फक्त काय ज्याका म्हणजे घेणारी आहेत ती लोकं कॉन्टॅक्ट करतात, मेसेज करतात नी काय आपल्या घाव्यात सांगतात, बऱ्यापैकी आमच्याकडे त्यांना गेलेली आहेत. पण काही लोकांच्या कसं आहे, ह्या गोष्टींसाठी आम्ही नाही सांगणार. तर आणि ह्या जागा आमच्याकडे हा आता समोरच दिसता, म्हणजे आमका विकूच्यासाठी आम्ही ठेवलेला असा, तर कोणाक हय असला तर तुम्ही घेऊ शकताय. अजून एक प्रोडक्ट असत तर अनुचा विचारा, बघूया कितपत शक्य होता झाला तर ते पण मिळते.
अवेलेबल झाला की.
ते पण देते.
तर अशा प्रकारे होता जर नवीन अपडेट आपल्याकडे जा काय सामान इलेलं असतात. आणि अजून एक गोष्ट, जर कोण शेतकरी असतील आणि त्यांच्याकडे जर कडधान्य असतात तर त्यांनी कॉन्टॅक्ट केला तरी चालता. आपला नंबर काय दिलेला असो ऑर्डरचो, त्याच्यावरती जरी तुम्ही मेसेज किंवा कॉल केलात आमच्या जवळ नसतात, कारण आम्ही धामापूरपर्यंत तिकडे जाऊन त्यांच्याकडनं सामान वगैरे घेतलेलं असो. अगदीच नाही तर दोन दोन पायलीचं सामान सुद्धा आपण तिकडनं घेऊन येलो. धामापूर विचार केला तर इकडनं भरपूर लांब असा, नाही म्हटलं तरी आमच्या घराकडनं तिकडे विचार केला तर 500-600 रुपये होय जाऊचाच भाडा.
1000 रुपये
तर असो विषय असा. जाऊन येऊचो विचार केला तर 700-800 रुपये तरी जातलो विषय. असो विषय. तर तिकडे जातो आणि आम्ही घेऊन येतो तर चांगला होता. शेतकऱ्यांचा सामान पण एका टायमाकच त्यांच्याकडनं खरेदी केला जातं, नाही तर त्यांका मार्केटमध्ये येऊन बसाक हव्या, त्याच्यानंतर कोणतरी घेतले, त्याच्यानंतर विक्री करतले, असो विषय हा. तर त्यांका पण होय, कारण आम्ही ज्यांच्याकडनं घेतलो ते स्वतःच आमका बोलले की कोणतरी येताना एक पायली घेतले, थोड्या दिवसानंतर वाट बघू होई, तर तुम्ही एकाच टायमाक नेलात तर खूप चांगला वाटतं म्हणून.
नाही खपलं घेऊनच येऊ गाव घरात.
आणि आमका पण चांगला वाटला, लांब असला तरी चालता, पण गरीब शेतकऱ्यांकडनं सामान घेतलं म्हणजे घेऊ असं चांगलं वाटतं, कारण त्यांचं सामान पण एका टायमाक निघान जाता काय.
हो, आणि शेतकऱ्यांका कष्ट भरपूर असतं त्याच्या मागे.
आपणाक माहित नाही, आम्ही तर डायरेक्ट घेतो आणि तुमच्यापर्यंत देतो, पण त्याच्या मागे किती काम असा तर त्यांकाच माहिती असा, मेहनत असा भरपूर.
आणि आम्ही प्रत्यक्षात बघलो, जेव्हा आता आम्ही गेलो धामापुराक ना, काळोख पडले तरी ती अक्षरशः काम करीत होती.
हा, कुळीत मंडई निवडी होती. तर आम्ही तर शेती करूक नाही हो, त्याच्यामुळे काय त्याच्यातलो अनुभव पण नाही हा.
निवडी होती ते.
पण तर बघून तर वाटत होता की बारीक बारीक किती काम असतं म्हणून.
काम असतं, हो.
तर आता काय नाही, आता पॅकिंगचाच काम चालू आहे जोरात आणि सकाळी आपणाक काय ऑर्डर कुरिअर करूचे असत, तर जाऊया कामाक, चला. फायनली मंडळी बाय बाय तर केलेलो, पण मंडळी आजचं तुमका टायमिंग दाखवते. आजचं आपला पॅकिंग झालेलं आणि जसं की बोललेलो दोन गोष्टी अजून वाढलेल्या असत तर ते पण दाखवते. त्यांचाच पॅकिंग आता चाललेला. तर टाइम एवढं झालं बघू शकता, रात्रीचे 3:45 झालेले असत आणि दोन वस्तू कुठचे वाढलेत ते तुमका दाखवते. पहिली गोष्ट तर आई सुद्धा जागी उशिरापर्यंत.
तांदळाचं पीठ.
या मंडळी आपल्या गावठी तांदळाचा पीठ असा, जा की चाळून वगैरे अगदी व्यवस्थित रेडी असा पॅकिंग करून, जा की तुमका आता आपल्या कडधान्यासोबत ह्या सुद्धा मिळतला. जसं की आपण पिठी वगैरे आतापर्यंत पाठवत होतो, कुळथाची पिठी. आणि याच्यासोबत अजून एक तुमच्यासाठी हे बघा, हे नाचण्याचं पीठ, स्पेशली डायबिटीस वगैरे ज्यांका असतं ते नाचण्याची भाकरीच खातात नाही.
नाचण्याचं पीठ. आणि नुसतं नाचण्याचं पीठ असं, याच्यात तांदूळ आणि मिक्स काय नाही.
हां, मिक्स काय नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावठी तांदळाचा, गावठी नाचण्याचा पीठ हा.
हां.
आणि तो आपण व्यवस्थित चाळून वगैरे पॅक केलेला असं. तर आता चाळून पॅक करेपर्यंत एवढं टाइम झालो.
ह्या तुम्ही भाकरी, शिरवाळे किंवा असं अजून काय करतो असं करून काय
आमचा एकच विषय म्हणजे जेवढा गावठी आहे तेवढा आम्ही प्रोव्हाइड करूचो प्रयत्न करतो आपल्या इकडचा.
सगळं आपलं कडधान्य असं आणि तांदूळ असं आणि काय पण काय.
हो.
तर आता
बऱ्यापैकी सगळा झालेला भरून.
बऱ्यापैकी पॅक झालेला. ही उद्याची पार्सल असत जी की यासाठी रेडी असत, यासाठी पाठीमागे आहेत. आणि बाकीचे आता ऑर्डरचे मेसेज काय बघूक नाही, कारण आता बघितले तर रिप्लाय देपर्यंत टाइम जातलो.
ह्या पॅक करूक नाही आधी त्या कांदे होत ना आणि आता करूक नाही, उघडा ठेवला.
कांदे शिकडे लावचा, जसं की मगाशी बोललो मुंबईत जाताला. तर जाऊया.
आता झोपूया, 3:45 झाले.
<laughs> आता म्हणजे जातो झोपाक, आराम करतो आता. सकाळी परत उठावया 9 एक वाजता. चला भेटाया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.